पंढरीची वारी म्हणजेच महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी, असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी किंवा लोक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजेच वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला लोक पायी जात असतात. जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो तर त्याला दिंडी नावानं ओळखलं जातं. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळनाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि या वारीचा आनंद घेतला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारीचे दोन हजार चोवीसचे वेळापत्रक जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुकाराम महाराज पालखी सोहळा वेळापत्रक जाहीर झाले असून महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत आणि रिंगण स्थळे कोणकोणती आहेत याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर यात्रेचा पहिला मुक्काम आळंदीतील दर्शन मंडप बिल्डिंग येथे होणार असून पालखी यात्रा तीस जून रोजी पुणे मुक्कामाकडे रवाना होणार असून एक जुलैपर्यंत मुक्काम असणार आहे. त्यानुसार दोन जुलै रोजी मिरवणूक सासवडकडे रवाना होणार असून तेथे तीन जुलैपर्यंत मुक्काम असणार आहे. आता आपण पालखी सोहळ्याचे मुक्काम कोणकोणत्या ठिकाणी आणि कोणकोणत्या तारखेला आहेत तर ते जाणून घेऊया. तर जेजुरीमध्ये चार जुलै रोजी मुक्काम असणार आहे. वाल्हे येथे पाच जुलै रोजी मुक्काम असणार आहे. लोणंद येथे सहा जुलै रोजी पालखीचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर तरडगाव येथे सात जुलै रोजी मुक्काम असणार आहे. फलटण येथे आठ जुलै रोजी मुक्काम असणार आहे. बरड येथे नऊ जुलै रोजी मुक्काम असणार आहे. नाटेपुते येथे दहा जुलै रोजी मुक्काम असणार आहे. त्यानंतर माळशिरस येथे अकरा जुलै, वेळापूर येथे बारा जुलै, भांडीशेगाव येथे तेरा जुलै, वाखरी येथे चौदा जुलै, पंढरपूर येथे पंधरा जुलै आणि सोळा जुलैला मिरवणूक असणार आहे. वीस जुलैपर्यंत पंढरपूरमध्ये मुक्काम असणार आहे. एकवीस जुलै रोजी आळंदीकडे परतीचा प्रवास सुरू होणार आहे. ज्ञानेश्वर महाराज पालखी दोन हजार चोवीस रिंगण हे मिरवणुकीचे मुख्य आकर्षण असणार आहे. रिंगण म्हणजेच वर्तुळात संतांची पालखी मध्यभागी असते, तर वारकरी वारकरी भजन भक्तिगीते सादर करण्यासाठी त्यांच्याभोवती रिंगण करतात. माऊलींचा अश्व नावाचा पवित्र घोडा जो संतांचा आत्मा घेऊन जातो असं म्हटलं जातं, तर असा हा घोडा या रिंगणाभोवती धावतो. तर चांदोबा लिंबा येथे पहिला रिंगण आठ जुलै रोजी असणार आहे. पुरंदवडे येथे पहिली फेरी रिंगण बारा जुलै रोजी असणार आहे.
कुडूस फाटा दुसरी फेरी रिंगण ही तेरा जुलै रोजी असणार आहे. तर ठा ठाकूर बुवाची समाधी तिसरे रिंगण संत सोपानदेवांच्या मिरवणुकीने भेट ही चौदा जुलै रोजी असणार आहे. बाजीरावची मिरवणूक दुसरे उभे रिंगण चौथे फेरीचे रिंगण पंधरा जुलै रोजी असणार आहे. पादुका तिसरे उभे रिंगण हे सोळा जुलै रोजी असणार आहे. तर महत्त्वाची तारीख म्हणजेच नीरा स्नान हे सहा जुलै रोजी असणार असून बंधुभेट ही चौदा जुलैला असणार आहे. तर वीस जुलैपर्यंत मिरवणूक पंढरपूरमध्ये राहणार आहे. एकवीस जुलै रोजी चंद्रभागा नदी, गोपाळपूर काला आणि श्री रुक्मिणी भेट येथे पवित्र स्नान करून सोहळा परत येईल आणि पादुकाजवळ मुक्काम करणार आहे. आता परतीच्या प्रवासाचा मुक्काम आणि प्र प्रवासाच्या तारखा कोणकोणत्या आहेत तर ते जाणून घेऊया. तर वाखरी एकवीस जुलै, वेळापूर बावीस जुलै, नातेपुते तेवीस जुलै, फलटण चोवीस जुलै, पडेगाव चोवीस पंचवीस जुलै, वाले निरा स्नान सव्वीस जुलै, सासवड सत्तावीस जुलै, हडपसर अठ्ठावीस जुलै, पुणे भवानीपेठ स एकोणतीस जुलै, आळंदी तीस जुलै आणि एकतीस जुलै रोजी आळंदीभोवती प्रदक्षिणेचा सोहळा सांगता सोहळा साजरा होणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणेच यंदाच्या वारीला पंढरपूरकडे मोठ्या संख्येने वारकरी आणि इतर भाविकांची गर्दी होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची आषाढी वारी पालखीचे दोन हजार चोवीसचे वेळापत्रक जाणून घेतलेले आहे. तसेच आषाढी वारी कोणकोणत्या ठिकाणी थांबणार आहे, परतीचा मुक्काम कशा प्रकारे असणार आहे, कोणकोणत्या तारखेला असणार आहे याविषयीची आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांजवळ ही माहिती पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. तसेच ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.